सादर केली आणि राधा म्हणते, गुपचुप गुपचुप आला हा ग नंदाचा मुरलीवाला, धरा धरा ग बाईया चोराला चोर घरात माझ्या शिरला.
धरा धरा ग बाईया चोराला चोर घरात माझ्या शिरला. धरा धरा ग बाईया चोराला चोर घरात माझ्या शिरला.
तर राधा म्हणते, धरा धरा ग बाईया चोराला चोर घरात माझ्या शिरला. म्हणून या राधेला म्हणायचं आहे, गवळ्याची पोर तू परक्याची नार तू, अग गवळ्याची पोर तू परक्याची नार तू, नादी माझ्या लागू नको, किती तुला सांगू ग किती समजावू, खोड माझी काढू नको. थोडा विको द्या. राधे राधे अग राधे राधे पुरे हा ग धिंगाणा भलत सांगू नको. राधे राधे पुरे हा ग धिंगाणा भलत सांगू नको.
राधे राधे पुरे हा ग धिंगाणा भलत सांगू नको. राधे राधे पुरे हा ग धिंगाणा भलत सांगू नको.
हे गवळ्याची नार तू अग परक्याची नार तू, हे गवळ्याची पोर तू परक्याची नार तू, नादी माझ्या लागू नको, किती समजावू ग समजावून सांग, खोड माझी काढू नको. राधे राधे पुरे हा ग धिंगाणा भलत मागू नको. राधे राधे पुरे हा ग धिंगाणा भलत सांगू नको.
राधे राधे पुरे हा ग धिंगाणा भलत सांगू नको. राधे राधे पुरे हा ग धिंगाणा भलत सांगू नको.
राधा काय म्हणत होती? थोडं बारीक होते. काय म्हणत होती राधा की राधेच्या घरी कोणती तरी गाय होती म्हण. आता माझ्यापेक्षा राधेला जरा जास्त शास्त्र माहित आहे, मला काय माहित नाही. मला जेवढं माहित होतं तेवढं मी सांगितलं, पण माझ्यापेक्षा ज्ञानीवंत ही राधा आहे. राधा म्हणती माझ्या घरी कोणती तरी गाय होती आणि त्या गायीचं दूध पिऊन कृष्ण मोठा झालाय. दूध खाऊ घालून राधा मला राधा वाळूनच चालली आणि कृष्ण वाढत राहिलाय. खाला माझ्या बापाच्या घरी काहीच नाही, इकडंच गावगाव फिरत असतो मी. खोटं म्हणत नाही, खोटं शिरा आणि खोटं बुंदी. आता तुम्ही करता ती तुमची कृपा आहे. कोणी खाऊ घाल म्हणल्यानं घालीत नाही, पण तुम्ही आम्हाला बोलवून इथं खाऊ घालता, ही तुमची कृपा आहे, भगवंताची कृपा आहे. म्हणून या राधेला म्हणायचं आहे, ती कोणती गाय होती, ती गायीचं दूध राधा काढीत होती. त्या गा गायीचं नाव राधेनं सांगितलं बघा, मला काही माहित नाही, कारण मला शास्त्रच माहित नाही. मला कळतंय पण मला वळत नाही. हा, राधाच म्हणली ना, ह्या कृष्णाला कळत आहे मग आता वळत नाही. आता वळवायसाठी राधा आली. राधेचा आवाज बसला होता म्हणून तिचा आवाज उचलून देण्यासाठी मी तिला उठिलं. कारण आपला बैल पोळ्यापासून कार्यक्रम चालू आहे. पहिला कार्यक्रम बैल पोळ्याला सुरू झाला आणि त्या दिवसापासून भजनाचा कार्यक्रम सतत चालू असल्यामुळं आवाज तर माझाही बसलाय, पण मला पाहून राधेचा आवाज उचलला. म्हणून राधेला म्हणायचं आहे, राधे राधे पुरे हा ग धिंगाणा भलत सांगू नको. राधे राधे पुरे हा ग धिंगाणा भलत सांगू नको.
राधे राधे पुरे हा ग धिंगाणा भलत सांगू नको. राधे राधे पुरे हा ग धिंगाणा भलत सांगू नको.
जय हो.
हो सासू तुझी रागीट भारी येऊन मारती गालावरी.
सासू तुझी चावट भारी येऊन मारती गालावरी.
अग सासू तुझी रागीट भारी येऊन मारती गालावरी.
सासू तुझी चावट भारी येऊन मारती गालावरी.
कसं आहे, गवळणी ह्या पहिलं त्या राधेनं म्हणल्या, नंतर ही राधा उठली. भांडणाचा काही विषय नव्हता, पण ही राधा म्हणली मी उठली की जिरीतच असते आणि आपल्याला जिरून घ्यायची सवय नाही. कसं असतंय, ऊर्ध्वमूलमद शाकम अश्वत्थम प्रावर्व्ययम छंदांशे पर्णानी व्यस्तम वेदस वेदविद. बरोबर आहे का? ज्या माणसाचा आपण पुढच्याला स्पर्श केला की राजस तामस जे काही समजा गुण असतील, स्पर्श केल्यानंतर आपल्याला सुद्धा त्याचा त्या गुणाचा प्रभाव होत असतो. न हात लावता डोळा आंधळा झाला आणि आता हात लावल्यावर का हात पाय मोडून घ्यायची वेळ येते काय की. म्हणून राधे राधे पुरे हा ग धिंगाणा भलत सांगू नको. राधे राधे पुरे हा ग धिंगाणा भलत सांगू नको.
राधे राधे पुरे हा गा धिंगाणा भलत सांगू नको. राधे राधे पुरे हा गा धिंगाणा भलत सांगू नको.
आहा जय हो राधे. सासू तुझी चावट भारी येऊन मारील गालावरी.
सासू तुझी चावट भारी येऊन मारील गालावरी.
ननंद तुझी खट्याळ भारी चुकल्या सांगते घरोघरी.
ननन तुझी खटाळ भारी चुगल्या सांगते घरोघरी.
असं येड्या परी वागू नको, असं येड्या परी वागू नको, अगं असं वेड्या परी वागू नको.
राधे राधे पुरे आग धिंगाणा, असं वेड परी वागू नको, अग वेड परी वागू नको. राधे राधे पुरे तुझा ग धिंगाणा, भलत सांगू नको. राधे राधे पुरे आग धिंगाणा, भलत सांगू नको.
राधे राधे पुरे हा धिंगाणा भलत सांगू नको. राधे राधे पुरे हा धिंगाणा भलत सांगू नको.
पती तुझा राग, पती तुझा रागीट भारी रागवेल तुझ्यावरी.
पती तुझा रागीट भारी रागवेल तुझ्यावरी.
काय म्हणतो भगवान परमात्मा? पती तुझा रागीट भारी, चोर घरात शिरतात, बरोबर ना? म्हणून चोर कोणता आहे? काम, क्रोध, दंभ, अहंकार, मद, मत्सर हे सहा विकार आहेत आणि ते या हृदयाचं दार उघडं ठेवलं की मधात शिरतात. म्हणून या हृदयाचं दार फक्त भगवंताच्या नामापुरतच उघडं ठेवत जा. असे आयरे गैरे चोर शिरणे इतकं उघडं ठेवू नका, कारण ते जर ठेवलं तर मग काम, क्रोध, दंभ, अहंकार, मद, मत्सर हे सहा विकार माणसाच्या हृदयामध्ये शिरले का मग माणसाचं काही खरं राहत नाही. मग त्याला ते स्वतःच्या हातीच्या बाहेर जात असतो. म्हणून देव म्हणतात, पती तुझा रागीट भारी रागवेल तुझ्यावरी.
पती तुझा रागीट भारी रागवेल तुझ्यावरी.
गोकुळच्या नर नारी चर्चा करती घरोघरी.
गोकुळच्या नर नारी चर्चा करती घरोघरी.
अग गोकुळच्या नर नारी चर्चा करती घरोघरी.
गोकुळच्या नर नारी चर्चा करती घरोघरी.
असं वेड परी वागू नको, असं वेड परी वागू नको. राधे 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 पुरे आग धिंगाणा, भलत सांगू नको, सांगू नको.
राधे राधे पुरे हा धिंगाणा भलत सांगू नको. राधे राधे पुरे हा गा धिंगाणा भलत सांगू नको.
काय म्हणते? मध्यरात्री मागील दारी, मध्यरात्री मागील दारी हळूच शिरतो चोरावणी.
मध्यरात्री मागील दारी हळूच शिरतो चोरवानी.
मध्यरात्री मागील दारी हळूच शिरतो चोरावानी.
मध्यरात्र मागील दारी हळूच शिरतो चोरवानी.
कारण देव मागच्या दाराने येतो किंवा पुढच्या दाराने येतो, कारण देव चावट आहे, है की नाही? राधा चावट नाही, राधा सज्जन आहे. देव लहानपणापासूनच चावट होता म्हणून महाभारत घडलं. देव लहानपणापासून चावट होता म्हणून गोकुळामध्ये भगवंताची बालक्रीडा घडली. आणि देव जर शहाणपणानं वागला असता तर एवढं गोकुळामधलं की गोकुळामध्ये जे भगवंतानं चरित्र केलं ते काल्यामध्ये उच्चारलं जाते, बरोबर आहे ना? मला काही तेवढी माहिती नाही, पण एरी ऐकून सांगत असतो लोकांचं, आपल्याला काही जमत नाही तेवढं. आणि चरित्र ते उच्चारावे केले देवी गोकुळी. तुकाराम महाराजांचं प्रमाण आहे. कृष्ण चावट होता आणि कृष्णाच्या नादी लागून गवळणी सुद्धा चावट झाल्या. आणि देवाच्या चावट कृष्णाच्या पाठीमाग दहीदूध घेऊन बाजाराला जात असताना भगवंताच्या पाठीमाग लागायच्या. आणि राधा म्हणते, मध्यरात्री मागील दारी हळूच शिरतो चोरावानी.
मध्यरात्री मागील दारी हळूच शिरतो चोरवानी.
मध्यरात्री मागील दारी हळूच शिरतो चोरावानी.
मध्यरात्र मागील दारी हळूच शिरतो चोरवानी.
अशी वेशीला टांगू नको, अशी वेशीला टांगू नको. लाज खूप महत्वाची असते, म्हणून काय म्हणायचं आहे, अशी वेशीला टांगू नको. राधे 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 पुरे आग धिंगा.
पुरे हा गा धिगाणा भलत सांगू नको. राधे राधे पुरे हा गा धिगाणा भलत सांगू नको.
आहा! जय हो. हो. आणि शेवटी म्हणते, अरे धरा धरा ग बाईया काळ्याला, काना घरात माझ्या शिरला. धरा धरा ग बाईया काळ्याला, काळा घरात माझ्या शिरला.
धरा धरा ग बाया चोराला, चोर घरात माझ्या शिरला. धरा धरा ग बाया काळ्याला, चोर घरात माझ्या शिरला. धरा धरा ग बाया चोराला.
म्हणून काय म्हणायचं आहे, देव ठाईचाच काळा आहे, तो काही कोणा करून बसवलेला नाही आणि अशी काही कोणाची सावली पडून झाला नाही काळा. तुम्ही तर सगळे जगद्गुरु तुकोबारायांना मानता की नाही, आणि शास्त्राला धरूनच संगीत भजन असते, बरोबर आहे ना? मला काय येत नाही, तुमच्या इथं मी नवीन आलो आणि पहिलीच वेळ संगीत भजन करायलो. तुम्हाला सगळ्याला माहित आहेत, कारण तुम्ही एवढे जण इथं बसलेत, तुम्हाला शंभर टक्के भजनाचा अनुभव आहे म्हणूनच बसले, नाहीतर एरवी कोणाला भजनाची एवढी अनुभवही नसेल आणि गोडी पण नसते, म्हणून लोक बसत नाहीत. पण इथले सर्वजण जे संगीतप्रेमी आहेत, इथं त्यांच्या बसण्यावरून असं लक्षात येते की सर्वांना भजनाची आवड आहे, सर्वांना ह्याच्यातलं कळत आहे म्हणून बसले, बरोबर आहे ना? प्रकाश भाऊ झोपी जाऊ नका, हां, आम्हाला जागी ठेवून तुम्ही झोपू नका. काय म्हणायचं आहे, काळा म्हणते म्हणून या जगद्गुरु तुकोबारायांनी एक प्रमाण वापरला आहे, ठाईचाच काळा अनादी बहुकळा, ठाईचाच काळा अनादी बहुकळा, म्हणून लळा लाई लागे माये. तो काळा आहे म्हणून आवडतो, म्हणून ह्या सर्वजण त्याच्या पाठीमागे लागतात. हा, आणि काळा नसता गोरा जर असता तर किंमत राहिली नसती, बरोबर आहे की नाही? भगवान परमात्मा काळा आहे, राधा खूप गोरी आहे, एवढी गोरी आहे की तिचा त्रिलोकामध्ये उजेड पडला, राधेचा प्रकाश पडला आणि त्या प्रकाशावर सगळं जग चालतंय. राधेच्या नावाचा आणि राधेचा एवढा प्रकाश आहे की त्या प्रकाशावर अख्खं जग चालतंय. मी उद्देशून बोलत नाही, खरं आहे ते सांगायले. म्हणून एका जनार्दनी राधा चाल तुझी नाही बरी,
जनार्दनी राधा चाल तुझी नाही बरी.
एका जनार्दनी चाल तुझी नाही बरी,
एका जनार्दनी राधा चाल तुझी नाही बरी.
अडवून वाटेवरी दही दूध खारी,
अडवून वाटेवरी दही दूध मागे बाई,
अडवून वाटेवरी दही दूध खा म्हणते हरी.
अडवून वाटेवरी दही दूध मागतो हरी.
काय म्हणते? अहो अडवून वाटेवरी दही दूध खा म्हणते हरी. आणि शेवटी म्हणते आळासा घेऊ नको, आग आळासा घेऊ नको, राधे राधे पुरे आग धिंगाणा भलत सांगू नको. राधे राधे पुरे आग धिंगाणा भलत सांगू नको.
राधे राधे पुरे हा धिंगाणा भलत सांगू नको. राधे राधे पुरे हा धिंगाणा भलत सांगू नको.
ए गवळ्याची पोर तू, परक्याची नार तू, आग गवळ्याची पोर तू, परक्याची नार तू, नादी माझ्या लागू नको. किती तुला सांगू ग किती समजावू, खोड माझी काढू नको. राधे राधे पुरे तुझा ग धिंगाणा भलत सांगू नको. राधे राधे पुरे तुझा ग धिंगाणा भलत सांगू नको.
राधे राधे पुरे तुझा ग धिंगाणा
भलत सांगू नको. राधे राधे पुरे तुझा ग धिंगाणा भलत सांगू नको. राधे राधे पुरे तुझा ग धिंगाणा भलत सांगू नको. आणि राधेनं शेवटी एक शेर मारला, पिवळं पिवळं हरण त्याचे वाकडे तिकडे पाय, पिवळं पिवळं हरण त्याचे वाकडे तिकडे पाय, आणि ही राधा उठली म्हणून कृष्ण भेला काय. काय देव भेत असते बाई, काय हो म्हणाली खुशाल.
अहो देव कुठं भक्ताला भेट असते काय? ती भक्त मागून मागून काय मागत असते तर काय मागत असते? स्वतःच्या जीवापेक्षा देव भक्तावर प्रेम करत असतो, म्हणून मागून मागून काय मागते? बरं, हा ही राधा उठली म्हणून देव भेला काय असं म्हणलं तरी बी अडचण नाही. कारण तुम्हाला मी पहिलंच सांगितलंय की शहाण्याला शब्दाचा आणि गाढवाला टोमक्याचा. शहाण्याला असेल तर एका शब्दातच ओळखून घ्यावं. कार्यक्रम लागला. हम्म, गवळ्याची पोर तू, अग परक्याची नार तू, हे गवळ्याची पोर तू, परक्याची नार तू, नादी माझ्या लागू नको. किती समजावू ग समजावून पाहतो, नाद माझी काढू नको. राधे राधे पुरे तुझा ग धिंगाणा, भलत सांगू नको. राधे राधे पुरे तुझा ग धिंगाणा, भलत सांगू नको. राधे राधे पुरे तुझा ग धिंगाणा, भलत सांगू नको.
राधे राधे पुरे तुझा ग धिंगाणा, भलत सांगू नको.
हा, राधे राधे पुरे तुझा ग धिंगाणा, भलत सांगू नको. राधे राधे पुरे तुझा ग धिंगाणा, भलत सांगू नको. राधे राधे पुरे तुझा ग धिंगाणा, भलत सांगू नको. राधे राधे पुरे ग तुझा धिंगाणा, भलत सांगू नको.